गोरेगाव येथील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठीचा रस्ता बंद झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी आज अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शेत रस्त्यावर अतिक्रमण केल्यामुळे शेतीची मशागतही अडचणीत आली असून अतिक्रमण हटवण्याची जोरदार मागणी करण्यात आली. अकोल्यातील गोरेगाव येथील शेतकऱ्यांची सध्या मोठी अडचण निर्माण झाली आहे. गावातील अनेक शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्यासाठी वापरला जाणारा पारंपरिक रस्ता अतिक्रमणमुळे बंद झाला आहे. परिणामी शेतीची मशागत, पेरणी आणि वाहतूक सगळेच ठप्प झाले असून शेतकरी अक्षरशः वेठीस धरले गेले आहेत. ही परिस्थिती लक्षात घेता आज शेकडो शेतकऱ्यांनी अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा मोर्चा काढला. हातात फलक, तोंडात घोषणा आणि डोळ्यात प्रश्न, शेतात कसं जायचं या मुद्द्यावर शेतकरी एकवटले. शेतकऱ्यांच्या मते गेल्या काही महिन्यांपासून रस्त्यावर अतिक्रमण करण्यात आलं असून त्याबाबत वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केलं. आता खरीप हंगाम तोंडावर आहे, मशागत, बियाणे, खते सगळेच तयार आहे, पण शेतातच पोहोचायचं कसं हा मोठा प्रश्न ठरतोय. शेतकऱ्यांनी प्रशासनाला ठाम इशारा दिला आहे, जर त्वरित अतिक्रमण हटवण्यात आलं नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल. या मोर्चात अनेक शेतकरी नेते, महिलाही सहभागी झाल्या होत्या. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही असा निर्धारही शेतकऱ्यांनी व्यक्त केला. या आंदोलनामुळे प्रशासनावर तातडीची कारवाई करण्याचा दबाव वाढला असून आता पाहावं लागेल की अकोल्याचे जिल्हाधिकारी शेतकऱ्यांच्या या मागणीला काय प्रतिसाद देतात.
यांच्या शेताचा जो वाडेगाव रस्ता आहे हा पूर्णतः अतिक्रमण केल्यामुळे बंद पडलेला आहे. आता शेतात आम्हाला पेरणीसुद्धा करता येत नाही, शेतीची कुठलीच मशागत करता येत नाही. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना आता निवेदन दिलेलं आहे. आता पेरणीचे दिवस आहे, जर ती शेती पेरण्या वाचून राहिली तर संपूर्ण शेतकऱ्याच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. म्हणून शासनामार्फत आमचा हा आवाज देऊन ही आमची समस्या शासनानं सोडवली पाहिजे, याकरिता आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.